अडकोन Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी आज माझ्या कुटुंबाला आधार दिला. माझ्या घरी येऊन माझी भेट घेऊन माझी विचारपूस केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. साहेबांनी मला ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीसुद्धा आधार दिला, तात्काळ पोलीस प्रोटेक्शन दिलं आणि मी साहेबाच्या नेतृत्वात सी एम साहेबांची भेट घेतली विमानतळावर नांदेडला आले असता. त्यांना विनंती केली की नांदेडचं हे माझं तिसरं अपहरणाचं प्रकरण आहे आणि गुंडागर्दीचं मारामारीचं पाचवं प्रकरण आहे, तेच आरोपी आहेत आणि त्यांचा पाठीमागचा मुख्य सूत्रधार तोच आहे. त्याचं मी नाव एफ आरमध्ये घेतलेलं आहे. माझ्या एफ आरमध्ये नाव आहे, संतोष वडवळेच्या एफ आरमध्ये त्या दोघा बापलेकाचं नाव आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या, ते पण दुसऱ्या पक्षाच्या, एवढा दूरदृष्टी असलेला नेता म्हणजे या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आहेत, माझे गुरु कमल किशोर कदम साहेब आहेत, यांनी सुद्धा दवाखान्यात येऊन मला भेट देत विचारपूस केली. परंतु खरंच या नांदेडची गुंडागर्दी संपुष्टात आली पाहिजेत. मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एक नशिबान आहे जे वाचून आलो एवढ्या संकटातून. आज संतोष वडवळेचे बघा बोटं तोडलेत, अशा अनेक घटना घडल्यात. सर्वसामान्य गोरगरिबाला खूप त्रास आहे आणि या पाठीमागचा मुख्य वाल्मिक कराड, मी त्या दिवशी म्हणलो होतो, आजही म्हणतो की तोच मुख्य वाल्मिक कराड आहे, प्रताप पाटील चिखलीकर.
आता काय कार?
आणि यांच्या पाठीमागं त्यांची जी टोळी आहे ती टोळी संपवली पाहिजेत, गुंडागर्दी संपवली पाहिजेत, राजकीय मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत आणि पक्षाचं सुद्धा मतभेद असेल तर बाजूला ठेवा, कारण सर्वसामान्य जिल्ह्यातील लोकांचं जीवन हे आता सुरक्षित राहिलेलं नाही, हे आज स्पष्ट चित्र दिसत आहे. माझी एवढीच मागणी आहे की कार्यक्षेत्राच्या बाहेरील I P S अधिकारी, त्या दिवशी सुद्धा मी हीच मागणी केली होती, यांची समिती गठीत करून एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजेत, निपक्षपाती चौकशी झाली पाहिजेत. कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी याच्यात दबावतंत्र वापरू नये, कारण तरच लोकशाही आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. आणि आता हा माझ्या पक्षाचा, तो माझ्या पक्षाचा म्हणून जर केलं, मी आणि तो मुख्य आरोपी एकाच पक्षाचे आहोत. आता मला अजितदादाला विनंती करायची आहे की मी एवढ्या संकटात असते वेळेस तीस वर्ष मी अजितदादाच्या विचाराशी एकनिष्ठ असल्यावर किमान नांदेड जिल्ह्यात माझे नेते येऊन गेलेत, त्यांनी सांगितलं मला फोनवर की आपण निवडणूक झाल्यावर आपण या विषयावर चर्चा करू, पण ही दुर्दैवी घटना आहे की एवढी मोठी नांदेडमध्ये गुंडागर्दी वाढली, आपण नांदेडला येतात, कमीत कमी एस पी साहेबाशी, आय जी साहेबाशी या विषयावर चर्चा करायला पाहिजे होती आणि न्याय द्यायला पाहिजे होता, सर्वसामान्य लोकांना आधार द्यायला पाहिजे होता. असे गुंड लोक पक्षात पाळून मला तर वाटत नाही येणाऱ्या काळात पक्ष आपला मोठा होईल आणि टिकून राहील.
अ, अशोक चव्हाण आपल्या घरी आले, काय आश्वासन दिलेलं आहे?
चव्हाण साहेबांनी आश्वासन दिले की त्या दिवशी मी जेव्हा सी एम साहेबाची भेट घेतली विमानतळावर, त्या दिवशी मी हीच मागणी केली. त्यावेळेस आदरणीय गोपछडे साहेब, खासदार साहेब ते पण होते, चव्हाण साहेब होते, तुषार राठोड साहेब होते, सर्वांनी मला सहकार्य केलं आणि सी एम साहेबांनी आश्वासन दिलं की जी घोगरे तुम्ही जे म्हणताय त्या पद्धतीनंच एस आय टी मार्फत चौकशी होईल आणि एकाही गुन्हेगाराला मी सोडणार नाही असं सी एम साहेबांनी आश्वासन दिलं. त्यावर मी समाधानी आहे. निश्चित मला खात्री आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री आहेत, जे बोलतात ते करतात आणि अजितदादा सुद्धा जे बोलतात ते करतात. परंतु आता दादा निवडणुकीत बिझी आहेत, आता एकदा दादाची भेट घेऊन त्यांचे सुद्धा विचार ऐकून घेतो. अन्यथा जर ज्या पक्षात माणसाला सुरक्षित वाटत नसेल तर त्या पक्षात अर्ध आयुष्य गेलं माझं. तटकरे साहेबाला आणि दादाला माझी विनंती आहे, हे यांना सतरा पक्ष बदलून आलेला आहे आणि अशा माणसाला जर तुम्ही पक्षात पोसत असाल तर मग माझ्यासारखा सामान्य आणि इमानदार निष्ठावंत माणूस तुमच्या पक्षापासून दूर गेल्याशिवाय राहणार नाही. एवढीच या ठिकाणी माझी भूमिका व्यक्त करणार आहे दादाकडे. आणि बस, जय महाराष्ट्र.